आपल्या वार्षिक तालुक्यामध्ये महाराष्ट्र शासनाकडून टंचाईग्रस्त तालुका म्हणून आपल्या तालुक्याला घोषित करण्यात आलेलं होतं आणि त्या अनुषंगाने खरीप हंगामामध्ये आपल्या तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केलेला होता आणि ज्यांची ज्यांची जिरायत पीक होती बागायत पीक होती आणि पीक होती अशांचे पंचनामे करून जिरायत आणि जिरायच्या बाबतीमध्ये आपण सातवाराच्या नोंदीवरून शासनाला मदतीची मागणी केलेली होती आणि पिकांच्या बाबतीत आणि बागायत पिकांच्या बाबतीमध्ये पंचनामे करून आपण शासनाकडे आपली मागणी केली होती आणि त्या अनुषंगाने आपण सर्व जी माहिती होती जवळपास एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट लोकांकरिता सदतीस कोटीची मागणी आपण शासनापर्यंत नोंदवलेली होती असं असतानाही अद्यापर्यंत आमच्याकडून फक्त पंचवीस हजार नऊशे एकसष्ट इतक्या शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवर अपलोड झालेली आहे त्यापैकी बऱ्याचशा शेतकऱ्यांना अनुदानीचं वितरण त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा झालेलं आहे काही लोकांच्या ई के वाय सीमुळे जवळपास चार एक हजार लोक असतील त्यांचं ई के वाय सीमध्ये प्रलंबित आहे सेतू चालकांनासुद्धा पण सूचना दिलेल्या आहेत त्यांच्या इ के वाय सी करण्याबाबतच्या त्यासुद्धा लवकरच पूर्ण होतील मात्र ज्यांचं अद्याप खाते नंबर असेल आधार नंबर असेल किंवा बऱ्याचशा प्रकरणांमध्ये खातेदार मयत आहेत बऱ्याचशा प्रकरणांमध्ये खाते हे सामयिक आहे आणि जोपर्यंत सामूहिक खात्यांच्या बाबतीमध्ये सर्व सामायिक खातेदार संबंधित तलाटी यांच्याकडे आपलं संमतीपत्र देणार नाही नेमकं कोणाच्या खात्यामध्ये शासनाचा अनुदान जमा करायचा तोपर्यंत सदरची जी माहिती आहे ती पोर्टलवर आपल्याला अपलोड करता येईल नाही त्यामुळे जे शिल्लक खातेदार असतील ज्यांना अद्याप आपली अनुदानाची रक्कम प्राप्त झालेली नाही अशा सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती असणार आहे आव्हान असणार आहे का जर आपलं सामूहिक खातं असेल तर तात्काळ सामूहिक खातेदाराचे श, श शपथपत्र आपण त्या ठिकाणी संबंधितपत्र तयार करायचं आहे आणि आपल्यापैकी एकाचं नाव त्यांचे नंबर खाते नंबर आधार नंबरची माहिती संबंधित तलाठी यांच्याकडे जमा करायची आहे त्याचबरोबर जे मयत असतील खातेदार त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा मयताचा दाखला ऋतू दाखला द्यायचा आहे आणि जे आपले वारस असतील त्यांचं एक शपथपत्र करून नेमकं कोणाच्या खात्यावरती आपल्याला रक्कम जमा करायची याचीसुद्धा माहिती आपल्याला द्यायची आहे